संदर्भातला एक महत्वाचा विषय अध्यक्ष महोदय राज्य प्रशासकीय व्यवसाय शिक्षण संस्था जी आहे ज्याला ही शासकीय संस्था आता कार्यरत या याच्यातून खर तर अनेक आपण यूपीएससी सारख्या केंद्रीय संस्थांमध्ये निवड होण्यासाठी या संस्थेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी दरवर्षी घडतात खूप आता प्रशासकीय सेवेमधील खूप अधिकारी या संस्थेच्या माध्यमातून तयार झाले अध्यक्ष महोदय प्रशासकीय अधिकारी तयार होण्यासाठी जी महत्वाची संस्था आहे त्या संस्थेमध्ये आता मला अध्यक्ष महोदय की या सार्वजनिक बांधकाम विभागाने पत्राद्वारे मुंबई शासकीय कार्यालयासाठी जागा पुरी पडत आहे म्हणून ही असल्याने काही शासकीय कार्यालय खाजगी जागेत भाड्याने जागे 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 करत असल्याने शासनाच्या तिजोरीवर नाहक भार पडत आहे म्हणून या इमारतीच्या जागेवरील अस्तित्व इमारत पाडून त्या जागी नवीन वाढीव व्यवसायानुसार खाजगीकरण पुनर्वसन करण्याचा पुनर्विकास करण्याबाबतचा प्रस्ताव टाकलाय अध्यक्ष म्हणून मला एवढंच लक्षात आणून द्यायचं आहे की दिखे दिखे। ही संस्था सुरू असली पाहिजे तुम्हाला काय करायचं करा पर्यायी व्यवस्था करा ही अनेक वर्षापासूनची इमारत मोठी साक्षीदार आहे महाराष्ट्रातल्या प्रशासकीय सेवा घडवणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी लोकांसाठी म्हणून इच या संदर्भात आपण लक्ष घालावं आणि ही संस्था कोणत्या हल्ली येऊ नये बंद पडू नये आणि पर्यायी व्यवस्था झाल्याशिवाय आपण या ठिकाणी पुनर्विकास करू नये अशी शासनाला विनंती अध्यक्ष